कोल्हापूर कळंबा जेलमधून कार चोरी करून फरार झालेला कैदी अजूनही पसार, कार वैभववाडीत सापडली. कोल्हापुरातील कळंबा कारागृहाच्या सर्व्हिसिंग सेंटरवरून एका कैद्याने पळवलेली हुंडाई कार शनिवारी सायंकाळी वैभववाडी बाजारपेठेत बेवारस स्थितीत आढळून आली. वैभववाडी पोलिसांनी सदर गाडी ताब्यात घेऊन तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे कोल्हापूर व सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. प्राथमिक माहितीनुसार ही गाडी गुरुवारी दुपारी कळंबा जेलच्या सर्व्हिसिंग सेंटरवर सेवा करण्यासाठी दिली होती. मात्र त्या ठिकाणाहून सर्व्हिसिंगसाठी काम करणाऱ्या कैद्याने ही गाडी पळवली. सदर कैदी हा सिंधुदुर्गातील गाजलेला शिक्षक खून प्रकरणातील आरोपी सुरेश अप्पासो चोथे असल्याचे समजते. शुक्रवारी सकाळी वैभववाडी बाजारपेठेतील एका हार्डवेअर दुकानासमोर पांढऱ्या रंगाची हुंडाई कार पार्क केली असल्याचे दुकानदारांच्या लक्षात आले. गाडीवर कोल्हापूर पासिंग असल्यामुळे कोणीतरी व्यापारी गाडी लावून गेला असावा असा समज करून याकडे दुर्लक्ष झाले. मात्र दुसऱ्या दिवशी ही गाडी त्याच ठिकाणी उभी असल्यामुळे स्थानिकांनी याबाबत पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली, तसेच गाडीचा नंबर तपासून मालकाशी संपर्क साधला असता गाडी मालकाने ती कळंबा जेलच्या सर्व्हिसिंग सेंटरवर दिल्याचे सांगितले. मात्र सर्व्हिसिंग करणाऱ्या कैद्याने गाडी घेऊन फरार झाल्याची माहिती दिली. या प्रकरणी कोल्हापुरात गाडी चोरीची तक्रार दाखल करण्यात आली आहे. सदर कैदी आंबोली येथील शिक्षक खून प्रकरणातील आरोपी असल्याने ही घटना अधिक गंभीर मानली जात आहे. पोलिसांनी गाडी ताब्यात घेतली असून फरार कैद्याचा शोध सुरू केला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.